नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. टिटवाळा मांडा डोंबिवली व कल्याण येथील भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, सहकारी, कार्यकर्ते तसेच मित्रपरिवार यांनी एमआयडीसी येथील भाजपा विधानसभा कार्यालयात नंदू परब यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच कल्याण ग्रामीण मंडळ तीनच्या अनुसूचित अध्यक्ष सौ नंदाताई ढेकळे
यांनी नंदू परब यांच्या वाढदिवसानिमित्त श्री मितेशजी पेंडकर व त्यांच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मिळून भव्य आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरादरम्यान अनेक लहान मुलांनी मंडळ कार्यालयात उपस्थित राहून गुलाबाचे पुष्पगुच्छ अर्पण करून त्यांचा वाढदिवस साजरा केला व त्यांच्यातर्फे या चिमुरड्यांना रिटर्न गिफ्ट म्हणून भेटवस्तू देण्यात आला. वाढदिवसानिमित्त प्रेमळ शुभेच्छा, आशीर्वाद, कृतज्ञता व्यक्त केली. कृतज्ञता व्यक्त करताना म्हणाले की आपल्या शुभेच्छांनी मला नवी ऊर्जा मिळावी असे असून समाजहितासाठी अधिक जोमाने कार्य करण्याची प्रेरणा दिली आहे. आपलं प्रेम, विश्वास आणि सहकार्य हेच माझे बळ असून त्यातूनच जनसेवा करण्याची प्रेरणा मिळते. आपल्या अपेक्षा आणि विश्वास यांची पूर्तता करण्यासाठी मी नेहमीच तत्पर राहील यांची आपणास खात्री देतो. सर्वांनी नंदू परब यांच्या समाजकार्याचे कौतुक करत त्यांना पुढच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
चे जिल्हाध्यक्ष श्री नंदूजी परब यांचा आज वाढदिवस आहे. हा वाढदिवस आम्ही सर्व महिला संपूर्ण जिल्ह्यामध्ये खूप थाट जिल्ह्यात जिल्ह्यातून मोठ्या उत्साहातून लोक येऊन साजरा केला त्या आणि त्या त्याचबरोबर सगळ्या आनंद उत्सव आनंदामध्ये आम्ही हा त्याला शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.
दादा परब आमचे बंधू, आमचे खंदे समोर, आमचे पाठीराखा यांना मी मुकेश पांडे वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
दादांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आहे दादाला.
आमच्या आमच्या सर्वांचे नेते सन्माननीय कल्याण जिल्ह्याचे अध्यक्ष नंदूदादा परब, आज त्यांचा वाढदिवस आहे आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज तुम्ही बघत असाल की त्यांच्या त्यांच्या मागे त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे चाहते सगळं प्रचंड आज सकाळपासून रात्रीपासूनच त्यांच्या शुभेच्छा देण्यासाठी आणि काही वरिष्ठ त्यांना आशीर्वाद देण्यासाठी इथे उपस्थित होते. नंदूदादांच्या म्हणजे उगाचच दादांना नंदूदादा नाही म्हणत, कारण दादा जरी नेते जरी असले तरी ते सर्वात लहान कार्यकर्तासुद्धा त्यांच्यापर्यंत पोचू शकतो आणि एकदम जवळचा भाऊ, जवळचा नेता म्हणून दादांचा परिचय असा आहे. त्याच पद्धतीने ज्या दिवशीपासून म्हणजे दादा अनेक वर्षापासून राजकारणात आहेत, परंतु ज्या वेळेपासून जिल्हाध्यक्ष झालेत तर तेव्हापासून दादांनी या कल्याण जिल्ह्यामध्ये एवढा प्रचार आणि एवढा प्रवास केला आहे की येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्याचा रिझल्ट तुम्हाला दिसणार आहे आणि त्या रिझल्टच्या स्वरूपात कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा महापौर बसेल याची ग्वाही मी आज तुम्हाला देतो.
नंदूदादांना मी देवाकडे मागणं करतो की नंदूदादांना दीर्घायुष्य लाभो, त्यांना उत्तम आरोग्य लाभो. मी एक देवाकडे प्रार्थना करतो. मी त्यांना समस्त कल्याण जिल्ह्याच्या माध्यमातून आणि मी नवीन कल्याण मंडळाचा अध्यक्ष तर आमच्या समस्त पदाधिकाऱ्यांकडून मी नंदूदादांना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.